वंदे मातरम सार्ध शताब्दी क्रीडा संकुलात उत्साहात साजरा वंदे मातरमच्या जयघोषाने परिसर अधिकारी कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन केले वंदे मातरम या गीताच्या सार्ध शताब्दी महोत्सवानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल येथे सांस्कृतिक कार्य विभाग कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नावन्यता विभाग तसेच अहिल्यानगर जिल्हा व तालुका स्तरीय वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामूहिक गीत गायनाचे आयोजन करण्यात आले सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे संपूर्ण वंदे मातरम या गीताचे उत्साहात समूह गायन केले वंदे मातरमच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला कार्यक्रमास महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे उपवन संरक्षक धर्मवीर साठ विठ्ठल जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक पोलीस उपअधिक्षक दिलीप टिपर्से जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील तहसीलदार संजय शिंदे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नाशिकचे सहाय्यक संचालक बाळासाहेब जाधव जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सुनील शिंदे तसेच कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त रविकुमार पंतम आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट आनंद गांधे यांनी आपल्या भाषणातून वंदे मातरम गीताचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले कैलासवासी माणिकराव नरसिंगराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षणार्थींनी सादर केलेल्या लघुनाटिकेतून देशभक्तीचा प्रभावी संदेश दिला कार्यक्रमामुळे संपूर्ण जिल्हा क्रीडा संकुल देशभक्तीच्या भावनेने दुमदुमून गेले प्रास्ताविक भाषणात संस्थेचे प्राचार्य जहागीरदार यांनी वंदे मातरम या गीताच्या इतिहासावर प्रकाश टाकला जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सुनील शिंदे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले कार्यक्रमात सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा